हवा से उड़ जाएंगे, हवा से उड़ जाएंगे, हवा से, हवा से उड़ जाएंगे, कोई खाक थोड़ी है. और दुश्मन हमसे ज्यादा चालाक थोड़ी है. अरे आम्ही बाबासाहेबाचे लेकरं आहोत कि हवा से उड़ जाएंगे, कोई खाक थोड़ी है. हवा से उड़ जाएंगे, कोई खाक थोड़ी है. और दुश्मन हमसे ज्यादा चालाक थोड़ी है.
थोड़ी है,
जाओ जाकर पढ़ो इतिहास हमारा नीलेशा. अबे जय भीम वालों से लड़ना कोई मजाक थोड़ी है.
जय भीम वालों से लड़ना कोई मजाक थोड़ी है.
बघा म्हणे बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का अगर लिया होता तो तुमको 7 जन्म स्वर्ग की प्राप्ती होती. तर त्या तडीपार टकल्याला या गाण्यातून उत्तर आहे की जुल्म हम लोगों पर, जुल्म हम लोगों पर, जुल्म हम लोगों पर फिर से जो ढाया जाएगा, जुल्म हम लोगों पर अगर फिर से ढाया जाएगा, तो तूफान उठा देंगे फिर से जो सताया जाएगा. कह दो जालिमों से बाज आ जाओ, वरना फिर से कोरेगांव को दोहराया जाएगा.
फिर से कोरेगांव को दोहराया जाएगा.
भाऊ, जितने भी कलाकार लोग यहाँ मौजूद हैं, एक कंपोज सुनना. सोडून लायकी, माणसाची जेवढी अवकात आहे तेवढंच बोलावं. ज्याच्या पायाजवळ जाण्याची त्यांची अवकात नाही आणि आम्हाला सांगते, त्यांच्यापेक्षा हुशार आम्ही जास्त. उदाहरण आहे बाबासाहेब. पुऱ्या जगात सर्वात श्रेष्ठ विद्वान बाबासाहेब. त्यांची अवकात नाही रे आणि बाबासाहेबाविरुद्ध बोलता. अरे सोडून लायकी अन बोलू नको रे, अरे सांगा कुणी तडी पाराला. अरे फॅशन नाही तर पॅशन आहे. अरे सोडून लायकी बोलू नको रे, सोडून लायकी बोलू नको रे, सांगा कुणी तडी पाराला. अरे फॅशन नाही तर पॅशन मानतय जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर फॅशन मानतय जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर पॅशन मानतय जग हे आंबेडकर.
फॅशन नाही तर फॅशन म्हणतोय जग हे, फॅशन नाही तर फॅशन म्हणतोय जग हे.
अरे फॅशन नाही, पॅशन मानतय जग आंबेडकराला आणि तुम्ही म्हणता स्वर्ग भेटला असता. ऐका, आम्ही बाबासाहेबांचे लेकरं, त्या 500 शूरवीरांचे आम्ही वारस. आम्ही काय करू शकतो कि एक दिन मनुवादियों का तमाशा बड़ा करेंगे. अगर हमने ठान लिया, एक दिन मनुवादियों का तमाशा बड़ा करेंगे, सिद्धनाक बनके इनको हरदम अड़ा करेंगे. कि एक दिन मनुवादियों का तमाशा बड़ा करेंगे, सिद्धनाक बनके इनको हरदम अड़ा करेंगे. उठा ली अगर हाथों में तलवार हमने नीलेशा, तो हर गली चौराहे में विजय स्तंभ खड़ा करेंगे.
फॅशन नाही तर फॅशन म्हणतो फॅशन नाही तर फॅशन म्हणतो जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर फॅशन म्हणतो हे आंबेडकराला.
फॅशन नाही तर फॅशन मानतोय.
उठा ली अगर हाथों में तलवार हम लोगों ने, उठा ली अगर तलवार हम लोगों ने, तो हर गली चौराहे में एक विजय स्तंभ खड़ा करेंगे. इसलिए कहना है मेरे काका, अरे सोडून लायकी बोलू नको रे,
सोडून लायकी बोलू नको रे, सोडून लायकी बोलू नको रे, सोडून लायकी बोलू नको रे,
सोडून लायकी बोलू नको रे,
सोडून लायकी बोलू नको रे, सोडून लायकी बोलू नको रे, सोडून लायकी बोलू नको रे.
अरे सोडून लायकी बोलू नको रे, सांगा कुणी तडी पाराला. अरे सोडून लायकी बोलू नको रे, सांगा कुणी तडी पाराला. आणि मग अरे फॅशन नाही तर पॅशन मानतय, अरे फॅशन नाही तर पॅशन मानतय जग हे आंबेडकराला.
फॅशन नाही तर फॅशन मानतोय जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर फॅशन मानतोय जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर फॅशन मानतोय जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर फॅशन मानतोय जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर फॅशन मानतोय जग हे आंबेडकराला.
फॅशन नाही तर पॅशन मानतय जग हे आंबेडकराला. कारण नीलेश पन्ने इतिहास के पढ़ के देख ले, नीलेश पन्ने इतिहास के पलट के देख ले, सबक जो भी मिले याद हरदम रख ले. जितने भी यहाँ पे जो बाबा साहब को मानने वाले लोग हैं मौजूद, सभी सुने. सोनू भाऊ, लतेश भाऊ, मिलिंद भाऊ, जरा लक्ष माझ्याकडे. इकडे सुद्धा कलाकार लोक आहेत, सर्वांनी का कि नीलेश पन्ने इतिहास के पलट के देख ले, सबक जो भी मिले याद हरदम रख ले. जिस कुर्सी पे तू बैठा है आज शान से, ये बाबा साहब की देन है, तड़ी पार टकले.
ए फॅशन नाही तर फॅशन मानतोय जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर फॅशन मानतोय जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर फॅशन मानतोय जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर फॅशन मानतोय जग हे आंबेडकर.
सोडून लायकी बोलू नको रे, सोडून
लायकी बोलू नको रे, सोडून लायकी बोलू नको रे, सोडून लायकी बोलू नको रे.
हो त्यानं फुलविलं माळ रान, त्यानं फुलविलं माळ रान, त्यानं फुलविलं माळ रान, त्यानं फुलविलं माळ रान, दिला सन्मान आणि स्वाभिमान, सन्मान आणि स्वाभिमान.
दिला सन्मान स्वाभिमान, दिला सन्मान स्वाभिमान, दिला सन्मान स्वाभिमान.
त्यानं फुलविलं माळ रान, सन्मान आणि स्वाभिमान. आमच्यासाठी त्या दगडापेक्षा, आमच्यासाठी त्या दगडापेक्षा, आमच्यासाठी त्या दगडापेक्षा आहे सदैव भीम महान.
भीम महान, सदैव भीम महान, सदैव भीम महान.
मरण जरी आले तरीही,
मरण जरी आले तरीही, मरण जरी आले तरीही, मरण जरी आले तरीही,
मरण जरी आले तरीही स्मरू त्या युगंधराला. धन्यवाद. मरण जरी आले तरीही स्मरू त्या युगंधराला. अरे मरण जरी आले तरीही स्मरू त्या युगंधराला. कारण अरे फॅशन नाही तर पॅशन मानताय सगळे आंबेडकर.
फॅशन नाही तर फॅशन म्हणतोय जग हे आंबेडकर. फॅशन नाही तर फॅशन म्हणतोय जग हे आंबेडकर. फॅशन नाही तर फॅशन म्हणतोय जग हे आंबेडकराला. फॅशन आंबेडकराला.
आहे का? फॅशन नाही तर पॅशन मानतोय जग हे आंबेडकराला. कारण ओ आ देखिए, कुछ दिनों पहले सोमनाथ सूर्यवंशी हे त्या शहीद झाले. क्या बोले? हा, हे सगळे बहुजन एकता मंचची आमची टीम, यांच्याकडनं 1000 रुपये मिळाले. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. जर ज्यांनी सोमनाथ सूर्यवंशीला मारलं ते जर वर्दीत नसते तर आम्ही काय केलं असतं? आम्ही बाबासाहेबाच्या लेकरांनी आम्ही त्या वर्दीचा मान करतो, कारण आम्ही बाबासाहेबांना मारणारे लोक आहोत. म्हणून चार ओळी आहे का?
कि परचम नीला क्रांति का गाड़ दिया होता, कि परचम नीला क्रांति का गाड़ दिया होता और जातिवाद यकीनन जड़ से उखाड़ दिया होता. नीलेश सोमनाथ को मारने वाले अगर वर्दी में नहीं होते तो कसम बाबा साहब की उन्हें भी फाड़ दिया होता. अगर सोमनाथ को मारने वाले अगर वर्दी में नहीं होते तो कसम बाबा साहब की उन्हें भी फाड़ दिया होता. क्यों? क्योंकि हम है जय भीम वाले, दिल से दिल मिलाने वाले हैं. हम है जय भीम वाले, दिल से दिल मिलाने वाले हैं. हक अधिकार उनके बिन मांगे देने वाले हैं. अरे मनुवादी, हमको आजमाने का जिक्र ना करना कभी, क्योंकि हम तो खानदानी तलवार चलाने वाले हैं.
फॅशन नाही तर फॅशन म्हणतोय आंबेडकराला, फॅशन नाही तर फॅशन फॅशन नाही तर फॅशन म्हणतोय जग हे आंबेडकराला, फॅशन नाही तर फॅशन म्हणतोय जग हे.
कधी सागराची त्या तळ्यानं, जेवढी अवकात आहे तेवढीच ठेवावं, जेवढी चादर आहे तेवढेच पाय पसरवावे माणसानं.
बाबा
म्हणून ऐका, कधी सागराची त्या तळ्यानं, नदी नाल्यानं त्या ओढ्यानं, नदी
नदी नाल्यानं त्या ओढ्यानं, नदी नाल्यानं त्या ओढ्यानं, नदी नाल्यानं त्या ओढ्यानं,
कधी सागराची त्या तळ्यानं, नदी नाल्यानं त्या ओढ्यानं. आणि मग बरोबरी त्या हिमालयाची, बरोबरी त्या हिमालयाची नाही करायची मुतखड्यानं, नाही करायची.
नाही करायची साधन, नाही करायची साधन,
आणि माणसाने रे, अरे माणसाने रे बोलाया हवे, माणसाने रे बोलाया हवे ओळखून आपल्या स्तराला. माणसाने रे बोलाया हवे ओळखून आपल्या स्तराला. कारण अरे फॅशन नाही तर पॅशन मानतय जग हे आंबेडकराला,
फॅशन नाही तर फॅशन म्हणतोय जग हे आंबेडकराला, फॅशन नाही तर फॅशन म्हणतोय जग हे आंबेडकर, फॅशन नाही तर फॅशन म्हणतोय जग हे आंबेडकर, फॅशन नाही तर फॅशन म्हणतोय जग हे आंबेडकर.
आंबेडकराला.
शेवटचं कडवं आहे. या गीताचे कवी नवतरुण शायर निलेश पवार मुंबईवरून म्हणतात, तडीपाराची गुंडगिरी रे, तडीपाराची गुंडगिरी रे, काढतील हे आंबेडकरी रे,
काढतील हे आंबेडकरी रे, काढतील हे आंबेडकरी रे, काढतील हे आंबेडकरी रे.
तडीपाराची गुंडगिरी रे, तडीपाराची गुंडगिरी रे, काढतील हे आंबेडकरी रे,
काढतील हे आंबेडकरी रे, काढतील हे आंबेडकरी रे, काढतील हे आंबेडकरी रे.
आणि तू मंत्री असो वा संत्री, तू मंत्री असो वा संत्री, तू मंत्री असो वा संत्री, दाव शहाणपणा हा घरी रे,
शहाणपणा हा घरी रे, गाव शहाणपणा हा घरी रे, पणा हा घरी रे.
तडीपाराची गुंडगिरी रे, काढतील हे आंबेडकरी रे, तू मंत्री असो वा संत्री, दाव शहाणपणा हा घरी रे. आणि मग निलेशा जणू, निलेशा जणू सत्तेचा माज, अरे यांना सत्तेचा माज आलेला आहे. ईव्हीएमचा जो मुद्दा उठवला होता तो शांत करण्यासाठी या देशात कदाचित हे सगळं घडवून आणलं जाऊ शकते. कारण त्यांना माहित होतं जिथं काही गरज नाही, जिथं काहीच पैसा नाही, तिथं बरोबर देऊन दिलं. कुछ भी नहीं है वो झारखंड में. महाराष्ट्र मेन अर्थसंकल्प हे महाराष्ट्रातून बनते. इथं ईव्हीएम बरोबर त्यांनी ईव्हीएमचा मामला दाबण्यासाठी कदाचित हे सगळं षडयंत्र घडवून आणू शकते. हे सांगणारे गायक तुम्हाला कमी भेटतील, कारण मला पण ड्युटी आहेत. भाऊनं सांगितलं त्यांची त्यांची स्वतःची कंपनी आहे, माझी ड्युटी आहे, जाईन तर काही फरक पडत नाही, कारण बाबासाहेबाचं रक्त अंगात आहे. ऐका, कारण तडीपाराची गुंडगिरी रे, काढतील हे आंबेडकरी रे,
काढतील हे आंबेडकरी रे, काढतील हे आंबेडकरी रे, काढतील हे आंबेडकरी रे.
क्योंकि मैं किसी नेताओं से नहीं डरता. मी फक्त एकाच जणाला भेटतो, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. क्यों? क्योंकि हरगिज ना झुकेगा ये सर किसी तलवार के आगे, हरगिज ना झुकेगा ये सर किसी तलवार के आगे, क्योंकि निछावर जान कर दूंगा मैं मेरे बाबा साहब के आगे. कि हरगिज ना झुकेगा ये सर जालिम की तलवार के आगे, क्योंकि निछावर जान कर दूंगा मैं मेरे बाबा साहब के आगे. किसी भी लालच से मुझको खरीदा नहीं जा सकता, क्योंकि मैं तो पहले ही बिक चुका हूं मेरे बाबा साहब के आगे. आणि म्हणून तडीपाराची गुंडगिरी रे, काढतील हे आंबेडकरी रे,
काढतील हे आंबेडकरी रे, काढतील हे
तू मंत्री असो वा संत्री, तू मंत्री असो वा संत्री, तू मंत्री असो वा संत्री, दाव शहाणपणा तू करी रे.
तू घरी रे, तू घरी रे, तू घरी रे.
निलेशा जणू अन सत्तेचा माज, अरे निलेशा जणू सत्तेचा माज चढलाय वाचाळ वीराला. निलेशा जणू सत्तेचा माज चढलाय वाचाळ वीराला. कारण अरे फॅशन नाही तर पॅशन मानतय जग हे आंबेडकर.
Fashion नाही तर फॅशन मानतोय जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर फॅशन मानतोय जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर फॅशन मानतोय जग हे आंबेडकराला. फॅशन नाही तर फॅशन फॅशन नाही तर फॅशन फॅशन नाही तर फॅशन मानतोय जग हे.